हा आवाज ऐकला तुम्ही? किती कुरकुरीत भजी झाले आहेत ना? उपवासासाठी अशी कुरकुरीत भजी असली तर अजून काय पाहिजे? आज आपण उपवासासाठी कुरकुरीत भजी आणि त्यापासून चाट कसं बनवायचं ते पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. मी ते दोन मध्यम आकाराचे बटाटे सोलून खिसून घेतलेले आहेत. बटाटे आपल्याला मोठ्या होलच्या खिसणीने खिसून घ्यायचे आहेत. असा लांब सडक बटाटा आपल्याला खिसून घ्यायचा आहे, एकदम बारीक करायचा नाही. बटाटा आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि नंतर दहा मिनिटं पाण्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. दहा मिनिटानंतर बटाट्यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. मी ते या बटाट्यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धा कप राजगिराचं पीठ घालणार आहोत. राजगिराचं पीठ नसेल तर तुम्ही इथे साबुदाण्याचं पीठ देखील वापरू शकता. दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालत आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चमचा लाल तिखट घालत आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. आणि हे सर्व मिश्रण आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पिठाचा वापर जास्ती करायचा नाही. जेवढा बटाटा कोट होईल तेवढंच पीठ आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. थोडासा बटाटा आपल्याला असा दिसला पाहिजे, म्हणजे भजी छान अशी कुरकुरीत होतात आणि खायलाही छान लागतात. इथं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता आपण भजी तळायला घेऊयात. कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं, तेलही छान गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण भजी सोडून घेऊयात. भजी सोडताना आपल्याला एकदम गोल घट्ट गोळा करून सोडायची नाहीत, थोडीशी अशी आपल्याला सुटसुटीत सोडून घ्यायची आहेत. मी जशी सोडत आहे त्या पद्धतीने आपल्याला ही भजी सोडून घ्यायची आहेत. म्हणजे भजी छान अशी क्रिस्पी होतात आणि आतून कच्ची राहत नाहीत आणि लवकर तळलीही जातात. म्हणून या पद्धतीने आपल्याला ही भजी सोडून घ्यायची आहेत. भजी तळताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला भजी छान अशी सोनेरी रंगावरती तळून घ्यायची आहेत. इथे आपली ही भजी छान अशी तळली गेलेली आहेत. आता आपण ही काढून घेऊयात. भजी आपली तयार झालेली आहेत. आता आपण चाट बनवायला घेऊयात. तुम्ही ही भजी नुसती अशीही खाऊ शकता, खूपच मस्त लागतात. याच्यावरती मी इथे गोड दही घालत आहे. दही तुम्हाला जेवढं आवडेल तुम्ही तेवढं इथे घालू शकता. वरून थोडेसे डाळिंबाचे दाणे घालत आहे, म्हणजे दिसायलाही छान दिसेल आणि खायलाही छान लागेल. तुम्ही ते कोथिंबीरीची चटणीही घालू शकता, पण कोणी कोथिंबीर खातं कोणी नाही खात, त्यामुळे मी ते चटणी वापरलेली नाही. त्याच्याऐवजी मी ते बारीक चिरलेली हिरवी मिरची घालत आहे. मिरचीऐवजी तुम्ही थोडंसं लाल तिखट देखील वापरू शकता. आणि वरून थोडा उपवासाचा चिवडा घालत आहे आणि मस्त असा आपला चाट तयार झालेला आहे. बघता क्षणी सुटलं ना तुमच्याही तोंडाला पाणी. मग या महाशिवरात्रीच्या उपवासाला तुम्हीही घरी नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.